नमस्कार, मी AGR Suraj Gaikwad, तुम्हा सगळ्यांचं आपलं यूट्यूब चॅनल Farmingo Crop Care खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, तुम्हाला ह्या द्राक्ष बागेमध्ये एक मोठी चूक या ठिकाणी बघता क्षणी लक्षात येईल. या शेतकऱ्यांना लेबर अजिबात भेटत नाहीत, म्हणून या ठिकाणी सबकेनच्या नंतर जे आपल्याला या ठिकाणी डेरी काढायची आहे, आता अर्थातच या ठिकाणी कुठे सबकेन देखील राहिलेली आहे, परंतु आपण पाहू शकता ही डेरी अतिशय मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे आणि काड्यांची गर्दी देखील या ठिकाणी खूप, केनची गर्दी देखील चांगलीच झालेली आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी मोबाईल थोडा सरळ करा.
व्यवस्थित.
हा, म्हणून या ठिकाणी आपल्याला तात्काळ कामं, योग्य ती कामं वेळेवर करणं खूप गरजेचं आहे, हे मी वारंवार सांगतोय. जरी लेबरची समस्या असली तर तिथे काहीतरी तडजोड करून आपण या ठिकाणी कामं वेळेवर पूर्ण केली तर भविष्यामध्ये सूक्ष्मघड निर्मिती चांगली होऊ शकते. आता ही जर का संपूर्ण बाग आपण पाहिली तर इथं खूप गर्दी काड्यांची, त्याचबरोबर विगर मोठ्या प्रमाणावरती द्राक्ष बागेमध्ये आहे आणि पावसाळी वातावरण, ढगाळ वातावरण, आभाळी वातावरण असल्यामुळे नायट्रोजनचं प्रमाण देखील वातावरणामध्ये असल्यामुळे या ठिकाणी शेंडा थांबत नाही आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, आता याची सबकेन झालेली नाही, चुकलेलं आहे, परंतु हे जे आहे हे खूप नुकसानीचं आहे. भविष्यामध्ये सूक्ष्मघड निर्मिती होईल की नाही अशी शंका कुशंका आपल्याला या ठिकाणी होते. परंतु आज रोजी देखील आपण या द्राक्ष बागेमध्ये या एक दोन ते तीन दिवसामध्ये जर ही कामं पूर्ण केलीत, या ठिकाणी वेळेवर डेऱ्या काढल्या आणि वेळेवर जे अतिरिक्त फुटे आहेत, अतिरिक्त फोकं आहेत, काड्या आहेत, ह्या पण वेळेवर जर काढल्या तर चांगलं काम आपल्याला या द्राक्ष बागेमध्ये करता येईल. संजीवकांच्या फवारणीद्वारे 6BA, युरॅसिल, त्याचबरोबर केन मॅच्युरिटी सारखं औषध, या काही फवारण्या आहेत, ह्या टप्प्याटप्प्याने थोड्याशा फवारण्या 3 ते 4 फवारण्या यांच्या टाकून आपल्याला चांगलं काम या द्राक्ष बागेमध्ये करता येईल. परंतु अशा स्वरूपाचा या ठिकाणी एक लक्षात आपण गोष्ट घेतली पाहिजे की काम हे द्राक्ष बागेमध्ये वेळेमध्ये झालं पाहिजे. नमस्कार.